हाय मित्रांनो, तर आम्ही आलेले आहेत आज विरारला RTO मध्ये. तर सार्थक भावांनी ते लायसन बनवायला दिलेलं आहे, तर एजंटनी त्याला बोलवलेलं आहे. तर आज साईन करण्यासाठी बोलतो ये, तर आलेलो आहेत आम्ही. हे बघू शकता, पाठीमागे आमचं आहे RTO office. तर एजंटला फोन केलेला आम्ही, तर तो बोलतोय का 11 वाजता येईन मी. तर आता आम्हाला पण भूक लागलेली, तर आम्ही आलेलो आहे चायनीज खायला. हे बघा, आता टाइमपास दिलेला आहे, थोडा खातो आम्ही आणि नंतर आता जातो परत तिकडे ऑफिसला. तर आम्ही आता नूडल्स मागवलेलं होतं, हे बघा, आता आम्ही खातो आणि लगेच निघतो. तर एजंटने आम्हाला कागद दिला, हे बघा, डॉक्युमेंट दिलेले आहेत आणि तो बोलतोय का तुम्ही ट्रॅकवर जा आणि त्यांची साहेबांची सही घेऊन या. तर आम्ही आता चाललेलो आहे ट्रॅकवर. ट्रॅकवर आलो आणि ही बघा ना गर्दी किती आहे साईन घ्यायला. साईन झाले आणि आम्ही आलोय आता पेमेंट करायला. सार्थक भाऊ बोलत होता का आपण चल आयफोन बघायला जाऊ आणि तिथे EMI वर भेटेल का तो विचार होता. आम्ही आलोय आता इनो शॉप मध्ये. दुकानात गेलो आणि विचारलं का आयफोन EMI वर भेटेल काय, तर तो बोलतोय का नाही, EMI होणार नाही. मला पाहिजे होते आयफोन साठी लाईटनिंग केबल, तर आयफोनला जोडायसाठी आणि त्याला हेडफोन लावायसाठी. तर मी आता आला ना एक लाईटनिंग केबल घेऊन ना चेक करायला लागला आवाज येतो का नाही. रेकॉर्डिंग करायला लागलो तर ना या पोरी पाहायला लागला. आता सांगत असेल या काय करायला लागलाय, बोलायला लागलाय त्याच्या हेडफोन मध्ये. आलू मस्ताना का ना संग सार्थक भाऊ सांगतो आता संग उसाचा रस पेव. बरं चालेल, तर उसाचा रस पेवतो. लागला उसाचा रस पियाला, लगे उसाचा रस पेला ना आला संग आता संग आईस्क्रीम खाव. तर बरं चल कोण खाव संग. तर मी या सांगला आईस्क्रीम घेऊ एक मस्त पैकी खा. मी लागला आईस्क्रीम खाया ना. यो पहा ना चमचा किती भारी, त्यांनी चमचा दिलाच नाही तर पाहिला यो जुगाड केलाय चमच्याचा ना. आता सार्थक भाऊ फाडायला लागलाय कॅन्डी, तर ही बघा मस्त खायला लागलाय तो पण आता. यो बघा कसा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा मस्त. तर मिळूया नेक्स्ट mini vlog मध्ये. Thank you.